हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. आणि आजच्या नवीन दिवसाची नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि मी आता आंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे केली आणि लेट उठले आज, कारण रात्री खाली जा कार्यक्रम होता परडीचा, गणमाळीचा, आणि त्याच्यामुळं लेट झोपलेली. चार वाजता साडेचार वाजता झोपलेली मी. रात्री लेट झालेला मला झोपायला, त्याच्यामुळं लेट झोप उठले मी सकाळी. आणि सकाळी पोरं कधी उठून गेले हे पण माहीत नाही मला. झोपी तेवढी फुल झोप होती मला, ज्या झोप नाही झाली की मला चक्कर येते आणि डोकं दुखतं जाम. त्याच्यामुळे मी सकाळी काय उठलेच नाही, मला जागच नाही आली. तर आता मला जेवण वगैरे बनवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा देवीला, माझ्या परडीला, स्वामीला, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, जेवण वगैरे करायचं आहे. आता आमच्या हो येतील, तोपर्यंत तुम्ही असंच कंटिन्यू करा. चहा वगैरे तर काय आज लवकरच घेतला आहे मी, सगळं झाडून वगैरे काढलं, सगळं स्वच्छ करून मग चहा वगैरे पेले आणि पूजा केली. आता आता जेवण बनवते पटापट पटापट, आणि तुम्ही असंच कंटिन्यू करा. आणि नवीन कोण असेल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण माझे प्रत्येक व्हिडिओ टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन भेट जाईल. आणि रोज व्हिडिओ बघत जा, प्लीज मला सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.
काय असं असं काय करतो?
मी काय केलं
असं असं काय तर करतो ना.
सूर्या, तुला माहिती आहे, असा उभा कॅमेरा चालू करून परत आडवा केला ना, ती उभाच व्हिडिओ येतो. मी एका व्हिडिओ मध्ये तसंच गेलं, सगळा एवढं एवढा व्हिडिओ आला. तसं काय करतोय?
तू काय दात काढतो?
तर बघा, बँकेचं खातं खोलण्यासाठी चाललेलो आणि फोटो, पासपोर्ट फोटो लागत होते, फोटो काढले इथं. आणि त्या अर्जंट अर्जंट बोललं पटकन द्या आम्हाला, पैसे एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेतले आणि पटकन दिले आणि आम्ही गेलेलो. माझं बहीण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी बाई किती गर्दी होती तर विचारूच नका. आता आले गावातनं मी स्टेशनवरनं, सगळं स्टेशन फिरून घरी, आणि मी बसले जेवायला.
यावेळी भेट नाहीये, सरप्राईज आहे.
उपवास सोडते, भूक लागली. आणि गुंजन बघा कशी खाती, आगाव गुंजन. बघा माझं जेवण. मी दहा रु वीस रुपयाची भजी आणली तर तीस रुपयाची तीन भजी आणली तर साडेतीन.
तीस रुपयाची.
भात आहे, मटकीची भाजी आहे आणि सलाड घेतलं आहे, चपाती घेतली. आता तुम्ही पण या जेवायला आणि मी पण जेवते.
मी कॅमेरा हलवतो, काय मोठं बनणार आहे.
आणि इकडं माझं बिग बॉस चालू आहे आणि इकडं आमच्या हो इकडं बसले.
पीबी हबमधील सर्व सामान स्टोर रूममध्ये ठेवलं आहे.
तर कॅमेरा कॅमेरा हलवायचा काय प्रॉब्लेम नसतो त्याला, मग एडिट करत असते, समजलं ना? एडिट करून मग हे करत असते. चला तर मग आता जेवते मी, भूक लागली जोराची लई. पाच वाजले, पाच पाच वाजता मी जेवते. आणि यांना सकाळी जरा लेट झाला तर किती काव काव करत होतो.
तू खाल्लेत ना सकाळी भजी?
चला जेवते मी.